राजेवाडीत महावितरणाच्या स्थलांतरित नवीन कार्यालयाचे उद्घाटन सासवड विभागाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता नितीन कुमार पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपकार्यकारी अभियंता सासवड उपविभाग गणेश चांदणे, मानव संसाधन उपव्यवस्थापक MS Jadhav, Rajewadi शाखा कार्यालयाचे सहाय्यक अभियंता जीवन ठोबरे, सहाय्यक अभियंता प्रमोद शिंदे, सहाय्यक अभियंता रोहित डामसे, सहाय्यक अभियंता अमोल डेरे, सहाय्यक अभियंता मृदुला शिवदे, कनिष्ठ अभियंता सोमनाथ शिंदे, कनिष्ठ अभियंता अश्विन उग्रतवार, कनिष्ठ अभियंता अकारम आलदर, कनिष्ठ अभियंता विश्वती मांगुळकर, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र शिंदे तसेच राजेवाडी शाखा कार्यालयाचे सर्व जनमित्र, बाह्य स्रोत कर्मचारी, यंत्रचालक हे सहकुटुंब उपस्थित होते. याप्रसंगी नवीन शाखा कार्यालय येथे सत्यनारायण पूजा करण्यात आली. तसेच उद्घाटन झाल्यानंतर राजेवाडी शाखा कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी पिसर्वे उपकेंद्र येथे साफसफाई मोहीम राबवून वृक्षारोपण केले. Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli, Pune.